माणगाव तालुक्यात मुंबई गोवा हायवेपासून फक्त आठ किलोमीटर अंतरावर एक एकर फार्म हाऊस प्लॉट फक्त दहा लाखात. प्रोजेक्टचं काम सुरू झालेलं आहे. ही ऑफर फक्त दिवाळीपर्यंत आहे, तर लवकरात लवकर आपल्या हक्काचा फार्म हाऊस प्लॉट बुक करा, तेही फक्त दहा लाखात. माणगावपासून फक्त नऊ किलोमीटर अंतरावर आणि मुंबई गोवा हायवेपासून आठ किलोमीटर अंतरावर आमडोशी या गावामध्ये साकार होत आहे आपला फार्म हाऊस प्लॉट. प्रोजेक्टचं काम अतिशय वेगाने सुरू आहे. लवकरात लवकर आपला एक एकर प्लॉट बुक करा.